हाय फ्रेंड, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? Jyoti 'lifestyle चॅनलमध्ये मी ज्योती आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या नवीन अशा छा नवीन अशा छानशा व्हिडिओला. तर आज आपण बनवणार आहोत पालकचे पराठे. पालकचे पराठे आणि मटकीची भाजी. तर सुरुवात करूया. इथं मी पीठ चाळून घेत घेतलं आहे. तर पीठ चाळून झाल्यानंतर आपल्याला थोडासा ओवा टाकायचा आहे, हाताने हे करून चोळून हाताने क्रश करून टाकायचा आहे त्याच्यात ओवा. आणि इथं मी एक चमचा लाल तिखट टाकणार आहे. आपल्याला आपल्या आवडीनुसार, तुमच्या आवडीनुसार. मी इथं मी थोडंच तिखट करणार आहे आणि मी पण खाणार आहे ना, म्हणून जास्त तिखट नाही करणार. त्यामुळे मी थोडंच एक चमचा एक चमचाच तिखट टाकलं आहे आणि एक चमचा मीठ टाकलं आहे. ओवा ओव्याने छान टेस्ट येते म्हणून ओवा टाकला आहे. आणि आता आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत शिजवलेल्या पालकची भाजी. भाजी टाकून घेतल्यानंतर छान असा हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपली रेग्युलरचं रेग्युलरचं जे चपातीसाठी आपण पीठ मळतो ना, त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे. छान असं पाणी घालून घालून पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा इथं आता पीठ छान मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यावर मी थोडा वेळ भिजायला ठेवणार आहे आणि तोपर्यंत आता आपण कांदा चिरायला घेऊयात. थोडा वेळ झाकून ठेवूयात अर्धा तास आणि कांदा चिरायला घेणार आहो घेणार आहे मी मटकीची भाजी बनवण्यासाठी. कांदा चिरून
बाबांची फायदे
कांदा चिरून घ्यायचा सगळ्यात पहिल्यांदा.
बाबांची फायदे ती.
बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. कढई तापायला ठेवलेली आहे आणि आता आपण त्याच्यात जिरे, मोहरी मोहरी त्या पहिल्यांदा टाकायची. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यात जिरे टाकायचे, लसूण टाकायचे आणि मी कोथिंबीर पण टाकते आत्ताच. कोथिंबीर टाकायची म्हणजे छान असा त्याचा वास येतो कोथिंबीरीचा छान तळल्यावर आपल्याला. आणि कांदा टाकायचा. कांदा पण छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, लाल होईपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा आहे. आणि नंतर ना मग त्याच्यात आपल्याला रेग्युलरचे आपले जे काय मसाले असतील ते टाकायचे. इथं मी घरचाच लाल मसाला वापरणार आहे. लाल मसाला टाकून झाल्यावर मीठ टाकायचं. मीठ आपल्या चवीनुसार तुम्हाला जसं पाहिजे तसं टाकून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं. छान पर परतून घेतल्यानंतर मटकी टाकायची आपल्याला. मोड आलेली मटकी आहे मी इथं, छान मोड आलेत बघा मटकीला.
मोड आलेली मटकी टाकूनसुद्धा छान परतून घ्यायचं आणि मग आपल्याला पाहिजे असं आपल्या अंदाजाने त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं. मी इथं सुकीच भाजी बनवणार आहे, त्यामुळं थोडंच पाणी टाकून घेतलं आहे. आणि आता आपण ठेवूया घेऊयात पराठे बनवायला. पीठ छानसं भिजलेलं आहे आणि मी त्याच्यातला एक छोटासा गोळा करून घेतलेला आहे आणि पराठा लाटायला सुरुवात केली. बघा, गोल असा पराठा लाटून घ्यायचा. तोपर्यंत माझा पराठा लाटून होतोय तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनेलला चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे की तुम्हाला मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येऊन जाईल. बघा, इथं पराठा माझा छान लाटून झालेला आहे. तर तवा गरम व्हायसाठी आपण छान असा गॅस फुल करून घ्यायचा, म्हणजे तवा छान गरम होईल, म्हणजे पराठा भाजून होईल आपला छान. पराठा भाजायला टाकला आहे आता, तोपर्यंत मी दुसरा एक पराठा बनवून दाखवते तुम्हाला. मग असं छान मी पीठ लावून छान लाटून घेतलं आहे दोन्ही बाजूने, मध्ये मध्येच पराठा.
बघा.
माझं असं संध्याकाळचं डेली रुटीन असतं स्वयंपाकाचं. तर कसं वाटलं तुम्हाला पालकचे पराठे आणि मटकीची भाजी? या जेवायला मग गरम गरम पराठे आणि मटकीची मटकीची भाजी खायला. तर कसं झालं आहे जेवण स्वयंपाक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया
उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.